कवी मंगेश पाडगांवकर यांची ही कविता सारं काही स्वतःसाठी. देवधर्म पूजा अर्चा सारं असतं स्वतःसाठी. देवाला यातलं काही नको असतं स्वतःसाठी. फुलं अर्पण करतो देवाला, ती काय त्याच्याकडे नाहीत म्हणून. सारी पृथ्वीच त्याचा बगीचा, त्याला काय करायचंय फूल घेऊन. नैवेद्य जो आपण दाखवतो तो काय देव खातो? तो तर स्वतःच प्राणीमात्रांचं भरणपोषण करीत असतो. निरांजनाच्या इवल्या ज्योतीने ओवाळतो आपण प्रभूला. सूर्य चंद्र जातीने हजर त्याच्या दिमतीला. स्तोत्र त्याची गातो ती काय हपापलाय म्हणून स्तुतीला. निर्गुण निराकार तो, त्याला अवडंबर हवंय कशाला. सारं काही जे करायचंय ते स्वतःसाठीच असतं करायचं. प्रार्थनेनं देव बदलत नसतो. स्वतःला स्वतःच असतं सुधारायचं. स्वतःला स्वतःच असतं सुधारायचं.